देव दे चांदीचा देव दे, बोल भवानी माता की जय.
सर, तुमचं झालं असेल मोबाईल काढता का? आमचं कसं होत नाही हो, आमचं होत नाही.
बंधू मित्र राकेश अण्णा गायकवाड तसेच गटनेते केतनदादा जाधव व सर्व इच्छा भगवंताची परिवार हे नवरात्र महोत्सव मंडळ अनेक वर्षापासून यशस्वीरित्या लेझिम ताफ्यासह मिरवणूक साजरा करतं. आज घटस्थापना आहे, शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. मी सर्व शहरवासियांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखमय जीवन लाभो. त्याचबरोबर श्री केतनदादा जाधव यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रभागाचा सर्वांगीण विकास त्यांच्या माध्यमातून व्हावं आणि त्यांनी ज्या ज्या गोष्टी निधी आजपर्यंत मला मागितलेत ती सगळी कामं आपण प्राधान्याने त्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आणि तो येणाऱ्या काळात सुद्धा कोट्यवधी रुपयाचा निधी त्यांच्या प्रभागाला आपण निश्चित उपलब्ध करून देऊ आणि ह्या कामं पूर्ण.